हिंदू संस्कृतीमध्ये अतिशय पावन व पवित्र पर्व म्हणजे श्रावण महिना. या महिन्यात सर्वत्र धरणी माता सुद्धा जणू नववधूप्रमाणे हिरवळी झाडे, वेली, फुलझाडे यांनी नटलेली असते व हे वातावरण भक्तिमय दृष्ट्या पुण्यकार्यास अतिशय पोषक मानले जाते. त्यामुळे या श्रावण मासात नामस्मरण, तीर्थयात्रा, अन्नदान केले जाते. अशाच जालना येथील गांधी चमन येथे शहागड ते रोहनवाडी अशी दूरवर कावड यात्रेचा प्रवास चालू असताना अतिशय मनमोहक दृश्य पाहायला मिळाले. कावड यात्रेमध्ये लहान थोर, अबालवृद्ध तसेच तरुण मोठ्या उत्साहाने सामील झाले होते. अभंग, भजनी, गवळणी यांनी जालना शहर भक्तिमय वातावरणाने मोहित झाले होते. एकदम शिस्तीत वाहन मार्गात कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण न होता रस्त्याच्या बाजूला सर्व भाविकांचा प्रवास चालू होता. चमन येथे कावड यात्रेचे आगमन होताच जालनेकरांनीही फटाक्याची आतिषबाजी करत कावड यात्रेचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. यामध्ये विशेष बाब म्हणजे मराठवाड्यातील बहुतेक जिल्ह्यामध्ये पावसाचा रेड अलर्ट जारी केला असताना बऱ्याच जिल्ह्यात पावसाने आपले रौद्ररूप दाखवले. एवढ्या पावसात प्रवास करताना भाविकांच्या चेहऱ्यावर कोणतेही दुःख, कष्ट, वेदना याचा लवलेशही दिसत नव्हता. फक्त दिसत होता तो म्हणजे आनंदी आनंद. केदारखेडा प्रतिनिधी बी के धसाळ.
ओम नमः शिवाय, ओ हरि ओम नमः शिवाय, नमो रे गणा गौरीच्या नंदना. हरि ओम नमः शिवाय, नमो रे गणा गौरीच्या नंदना नंदना. हरि ओम नमः शिवाय, नमो रे गणा गौरी नंदना नंदना. हरि ओम नमः शिवाय, नमो रे गणा गौरीच्या नंदना नंदना. वाजा रे. ए मूषका ऊपर गणराज बैठे, मूषका.
ऊपर गणराज बैठे, संगे लेके, संगे लेके, संगे लेके रिद्धि सिद्धि माई, रिद्धि सिद्धि माई, अरे रिद्धि सिद्धि माई. हरि ओम नमः शिवाय नमो गणा गौरीचा नंदना नंदना. हरि ओम नमः शिवाय नमो गणा गौरीचा नंदना नंदना.